कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात आज संविधान दिनाची प्रभावी पर्वणी साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागरिकांनी उत्साहात सामुदायिक संविधान वाचन करून संविधान मूल्याप्रती निष्ठा व्यक्त केली. जिल्हाधिकारी कार्यालय तसंच बिंदू चौक इथं प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधानाचं वाचन केलं. संविधान दिनाचं औचित्य साधत आज बिंदू चौक परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक, विद्यार्थी, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविकेच्या सामुदायिक वाचनानं झाली. समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या संविधानिक मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प उपस्थितांनी केला. दरम्यान संविधान दिनाच्या औचित्यानं जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान अमृत महोत्सवानुसार सामूहिक संविधान वाचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येत प्रास्ताविकेचं वाचन करून संविधानातील मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प व्यक्त केला.
आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून त्याचा स्वीकार आपण केला. त्याचा एक स्मरण म्हणून आज आपण संविधान दिन पूर्ण देशभरामध्ये साजरा करत असतो. आज आपल्या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन केलेलं आहे आणि आजपासून पूर्ण वर्षभर आपण संविधानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेणार आहे. त्याची सुरुवात म्हणून या शनिवारी एक पंच्याहत्तर किलोमीटरची एक आपण सायकल रॅली सुद्धा ठेवलेली आहे आणि अशी सर्व उपक्रम सर्व शाळांमध्ये, महाविद्यालयामध्ये, नगरपालिका, ग्रामपंचायत या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत संविधान काय आहे, त्याने आपल्याला काय हक्क अधिकार दिलेले आहेत, त्यासोबत आपली काय कर्तव्य आहेत हे समजावून सांगण्याचा प्रयत्न आपण वर्षभर करणार आहे.
संविधान दिनानिमित्त आयोजित हा कार्यक्रम माहिती आणि जनसंपर्क विभाग तसंच स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं पार पडला.